दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदा ते अश्विन शुक्ल नवमी प्रित्यर्थ नवरात्रोत्सव साजरा केला जातो. यंदा तीन ऑक्टोबर रोजी घटस्थापना आणि बारा ऑक्टोबर रोजी विजयादशमी साजरी होते. घटस्थापनेच्या दिवसापासूनच करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिराच्या परिसरात भाविकांची रीघ लागलेली असते. यंदाही आकर्षक फुलांनी सजवलेल्या मंदिरांच्या आवारात सनईच्या सुमधुर स्वरांसह बनलेले प्रसन्न वातावरण अनुभवण्यासाठी अनेकांनी गर्दी केली होती.
शारदीय नवरात्रोत्सव दोन हजार चोवीस याची आपल्या देवस्थान समितीच्या वतीनं सर्व तयारी पूर्ण झालेली आहे आणि आताच सकाळी साडेआठ वाजता तोफेच्या माध्यमातून हा स देव मंदिरातील घटस्थापना झाल्याचा संदेश सर्व कोल्हापूरकरांपर्यंत पोहोचलेला आहे. अशा पद्धतीनं सर्व पारंपरिक विधी आपल्या नऊ दिवसात आपण केले जातात. रोज संध्याकाळी नव नवरात्रीच्या नऊ दिवस देवीची पालखी निघते आणि पंचमीला ही पालखी देवी त्र्यंबोलीच्या भेटीला टेंबलाई मंदिर येथे जाते. त्यानंतर अष्टमीला आपली नगर प्रदक्षिणा असते आणि दसऱ्या दिवशी ही दे देवीची पालखी दसऱ्याच्या सीमोल्लंघनाला जाते. या सर्वांची तयारी आपण करत आहोत. त्याचबरोबर <clears throat> देवीच्या भक्तांसाठी दर्शनाची सोय करण्यासाठी आपण दर्शन मंडप सुसज्ज केलेला आहे. पावसाची आणि उन्हाची दोन्हीची तीव्रता जाणवू नये म्हणून आपण शेतकरी संघाच्या हॉलमध्ये दर्शन व्यवस्था चांगल्या पद्धतीने सुसज्ज केलेली आहे. पिण्याच्या पाण्याची, टॉयलेट्सची सगळी व्यवस्था आपली सुसज्ज आहे. त्याचबरोबर मंदिर परिसरात अग्निशमन यंत्रणा आणि इतर सर्व सी सी टी व्हीच्या माध्यमातून जेवढं देखरेख करता येईल तसे एकशे सोळा सी सी टी व्ही आपण स सज्ज केलेले आहेत. आणि आपली आता हे आजच्या नव घटस्थापनेच्या तोफेपासून नवरात्राची सुरुवात झाल्याचं आता सगळ्यांनापर्यंत जाहीर झालं.
नमस्कार. आज दिनांक तीन दहा एकोणीसशे चोवीस शारदीय नवरात्र उत्सव श्री करवीर निवासिनी महालक्ष्मीचं नवरात्र उत्सव आजपासून नऊ दिवस चालू झालेला आहे. घटस्थापना, करवीर निवासाची घटस्थापना ही मुनीश्वर घराण्याचे हक्कदार पुजारी व आमचे खातेदार श्री शेखर व सौ स्मिता शेखर मुनीश्वर यांच्यामार्फत घटस्थापना झालेली असून नवरात्र उत्सव नवमीपर्यंत चालू राहणार आहे. नऊ नऊ दिवसाच्या नऊ विविध रंगातील पूजा या वेगवेगळ्या असून वेगवेगळ्या वेगवेगळ्या पूजा ज्या त्या वेळेस सांगितल्या जाते.
दरम्यान आंतरिक शक्ती जागवण्याचं व्रत असणाऱ्या नवरात्रोत्सवाला भक्तांमध्ये एक वेगळं स्थान आहे. त्यामुळंच शक्ती अर्थात देवीच्या उपासनेसाठी अंबाबाई मंदिरात भाविकांची मांदियाळी पाहायला मिळत असते. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.